प्रणाम सद्गुरू. श्रद्धेने पर्वत हलवता येतो.
काय मा?
श्रद्धा पर्वत हलवते.
Mountain, as you
Ayyo,
तुम्ही
said.
don't move this
म्हटल्याप्रमाणे.
हा पर्वत हलवू नका बरं का.
mountain, okay?
पण ती मनाला सुद्धा जखडून टाकते. मग आपण सीमारेषा कुठे आखायची? आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी श्रद्धा लागते.
कृपया या स्त्रीवर लक्ष ठेवा.
I don't want you to move this mountain anywhere else.
मला हे नकोय की त्यांनी हा पर्वत दुसरीकडे कुठेतरी हलवावा.
सद्गुरू, मी पर्वतासोबत इथेच राहीन.
<laughs> People <laughs>
जे लोक आश्रमाला भेट देतात, कधी कधी मी त्यांना भेटतो आणि ते म्हणतात, तुम्ही किती सुंदर जागा निर्माण केली आहे. मी त्यांना सतत सांगतो, मी काही पर्वत बनवले नाहीयेत, कारण आश्रमाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे पर्वत आहे. म्हणून कृपया त्याला हलवू नका. पर्वत हलवणं हा गुन्हा आहे. अनेक प्रकारे श्रद्धा या जगावर गुन्हा ठरली आहे. श्रद्धेच्या नावावर सर्वात वाईट प्रकारचे गुन्हे घडलेत.
Yes.
पर्वत हलवणं हा नक्कीच गुन्हा आहे. तुम्ही दुसरीकडे हलू शकता, पर्वत हलवू नका. तर ती पर्वत हलवू शकते, पण ती मनाला जखडून टाकते नक्कीच. जेव्हा आपण म्हणतो श्रद्धा, आपण हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने समजलो की श्रद्धा म्हणजे काय. ती एक विश्वास प्रणाली बनली आहे. तुम्ही कशावर तरी विश्वास ठेवता आणि वाटतं की ती श्रद्धा आहे. आज श्रद्धा हा शब्द ज्या पद्धतीने वापरला जातोय, विश्वासांचा एक ठराविक संच ही एक प्रकारची श्रद्धा आहे, विश्वासांचा दुसरा संच ही दुसऱ्या प्रकारची श्रद्धा आहे. त्या संदर्भात हे वाक्य आहे. जर तुम्ही काही विश्वास ठेवलात अगदी पक्का, कारण एक तर तुम्ही त्या संस्कृतीत जन्मला आहात म्हणून, किंवा कुणीतरी तुमच्यावर खूप काम केलंय म्हणून, किंवा इतर कोणत्या जबरदस्तीमुळे तुम्हाला ते स्वीकारावं लागलंय. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता हेच ते आहे, तेव्हा तुम्हाला मनाची गरज नसते. मन हे शोधासाठी एक साधन आहे, निष्कर्ष काढण्यासाठी नाही. दुर्दैवानी बरेच लोक त्यांचं मन निष्कर्ष काढण्यासाठी वापरतात. हे मन निष्कर्ष काढण्याबद्दल नाहीये, हे शोध घेण्याचं एक साधन आहे, जेणेकरून तुम्ही जीवनाकडे अधिकाधिक गहनपणे, अधिकाधिक सखोलपणे पाहू शकाल, अनुभवाच्या आणि जाणण्याच्या बाबतीत. हेच मनाचं महत्त्व आहे. तुम्हाला फक्त निष्कर्ष काढायचे असतील तर मनाच्या अशा गुंतागुंतीच्या रचनेची गरज नाही, त्याची गरज नाहीये.
आता शंका आणि संशयाचा रोग तुम्ही श्रद्धेने ठीक करण्याचा प्रयत्न करता. नाही, तुम्हाला फक्त तुमच्या तर्कात सुधारणा करायची आहे, मनाच्या स्वरूपात सुधारणा करायची आहे. जे तुम्हाला समजलं पाहिजे की कोणतीही ठराविक भूमिका न घेता या जगात असण्याची एक पद्धत आहे. म्हणूनच आसनं, योगासनं, समजलं का?
You understand?
स्वतःला या त्या प्रकारे वळवणं, कारण हे समजण्यासाठी की मी माझ्या जीवनात कोणत्याही एका विशिष्ट स्थितीत राहू इच्छित नाही, मी या किंवा त्या प्रकारात अडकलो नाहीये, मी जीवनाला शक्य तेवढ्या बाजूनी जाणून घेऊ इच्छितो. प्रत्येक शक्यता जी हे जीवन आहे ती मला जाणून घ्यायची आहे मी जिवंत असतानाच. म्हणून असं घडायचं असेल तर तुम्हाला एक लवचिक मन गरजेचं आहे. एक मन ज्यांनी भूमिका घेतली नाहीये, एक मन जे एखाद्या गोष्टीवर विश्वास किंवा अविश्वास ठेवत नाहीये. पहा, असं समजू नका की अविश्वास हा एक पर्याय आहे. विश्वास आणि अविश्वास दोन वेगळ्या गोष्टी नाहीये, त्या सकारात्मक किंवा नकारात्मक विश्वास आहेत, बस इतकंच. विश्वास ठेवण्याचे दोन वेगळे मार्ग, विश्वास आणि अविश्वास. म्हणून आपण श्रद्धा विरुद्ध नास्तिकता, विश्वास विरुद्ध अविश्वास याबद्दल बोलत नाही आहोत. नाही, आपण याबद्दल बोलतोय की तुम्ही का शिकत नाही एखादी भूमिका न घेणं कशाबद्दलही. आत्ता सध्या एखादं ठराविक काम करण्यासाठी आपण भूमिका घेतो, पण जगण्यासाठी कोणतीही भूमिका घेण्याची गरज नाहीये. इथं जिवंत असण्यासाठी तुम्हाला जीवन जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही गोष्टीबद्दल कोणतीही भूमिका किंवा मत ठेवू नये. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल मत तयार करता त्याचा अर्थ तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीसाठी खुले नाही आहात, नाही का? मग ते एखाद्या व्यक्तीबद्दल असो किंवा स्वतःबद्दल किंवा तुमच्या आजूबाजूच्या जीवनाबद्दल असो, तुम्ही कोणत्याही प्रकारचं मत किंवा निष्कर्ष तयार करू नयेत. निष्कर्ष म्हणजे मृत्यू.
Yes?
जीवन म्हणजे कोणताही निष्कर्ष नाही. तुम्ही पाहताय, तुमचा दृष्टिकोन तीव्र करण्याऐवजी तुम्ही निष्कर्ष काढता आहात, कारण निष्कर्ष एक प्रकारची निश्चितता आणतो. तो एक आत्मविश्वास देतो. जेव्हा तुम्ही काहीतरी विश्वास बाळगता तेव्हा आत्मविश्वास येतो. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास ही एक आपत्ती आहे. कशावर तरी विश्वास ठेवण्याऐवजी स्पष्टपणे पाहणं चांगलंय. तुम्ही काही विश्वास बाळगला तर तो आत्मविश्वास देतो आणि कधीकधी ते काम करतं. दुर्दैवाने याबद्दल आपण सतत बोलत आलोय. रस्ता ओलांडायचा असेल तर तुम्हाला नजरेची स्पष्टता हवी असते, आत्मविश्वास नाही. आत्मविश्वास मारू शकतो. रहदारी जास्त नसेल तर ठीक आहे.
That's the whole problem.
हीच मोठी समस्या आहे.
Yes?
वाहतूक जास्त नाहीये आणि रहदारी नाहीये तर ते काम करतं आणि आता तुम्हाला वाटतंय की ते काम करतंय. तुम्ही ते सगळीकडे वापरलं तर धडक बसेल. म्हणून तुम्हाला आत्मविश्वासाची गरज नाहीये. तुमची आत्मविश्वासाची गरज तुम्ही सोडून दिली तर तुम्ही काहीही न जाणता इथे ठीक आहात. खरं तर तुम्हाला काहीच माहीत नाहीये. जरा याकडे पहा. तुम्हाला या अस्तित्वाच्या स्वरूपाबद्दल खरोखर काहीच माहीत नाहीये, नाही का? हो की नाही? तुम्हाला माहीत नाहीये की हे संपूर्ण सौरमंडळ कधी कोसळेल, कदाचित उद्या सकाळी. तुम्हाला माहितीये का? तुम्हाला माहितीये का की ते उद्या सकाळी कोसळेल की नाही? तुम्हाला माहितीये का? तुम्हाला माहीत नाहीये की तुम्ही कधी मरून पडाल. तुम्हाला माहीत नाहीये की ते कधी होणार आहे, पण ते ठीक आहे. पण तुम्ही जर अशा प्रकारचे मन आहात की जे श्रद्धा शोधतीये तर तुम्हाला सर्व काही माहिती असतं, फक्त इथलंच नाही तर मृत्यूनंतर तुम्ही कुठे जाणार, तिथे कोणत्या प्रकारच्या सुविधा तुम्हाला मिळतील, तुम्हाला सगळंच माहिती आहे. अशा प्रकारची माहिती निघून जाणं गरजेची आहे. अज्ञान जे जागरूक आहे आणि स्वीकारलं गेलंय तुमच्याकडून की मी अज्ञानी आहे, ही एक खूप जास्त शक्तिशाली आणि सखोल अवस्था आहे तुम्ही निष्कर्ष काढलेल्या ज्ञानापेक्षा. तुमच्याकडे प्रत्येक गोष्टीबद्दल आणि प्रत्येकाबद्दल निष्कर्ष आहेत. ही एक सोपी साधना तुमच्या जीवनात वापरून पहा. तुम्ही सगळेच तुमच्याकडे जे काही निष्कर्ष आहेत स्वतःबद्दल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांबद्दल, आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल, आज रात्री ते सोडून द्या. उद्या सकाळी उठा आणि प्रत्येक गोष्टीकडे नव्या दृष्टीने पहा. हे दररोज करा. किमान एवढं पहा की उठल्यानंतर पहिल्या एका तासापर्यंत हे कायम ठेवू शकता का? तुम्ही पाहाल यासाठी खूप मेहनत लागेल. समजलं का? खूप मेहनत लागेल. दिवसाचे 24 तास प्रत्येक गोष्टीकडे नव्या नजरेने पाहण्यासाठी. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीकडे नव्या नजरेने पाहत असाल, तुम्ही एकही संधी चुकवणार नाही. तुमच्यासाठी प्रत्येक गोष्ट जिवंत आहे. जिथे लोक काहीही पाहत नाहीत तिथे तुम्ही सर्व प्रकारच्या गोष्टी पाहाल. जिथे लोक समस्या पाहतात तिथे तुम्ही संधी पाहाल जीवनात. पण जेव्हा तुम्ही निष्कर्ष काढता, जर तुम्ही निष्कर्ष काढले आणि ते पक्के केले आणि नंतर तुम्ही त्यासाठी स्वर्गाकडून समर्थन मिळवलं, मग तुम्ही त्याला श्रद्धा म्हणता. एका महान अधिकाराकडून केलेलं अज्ञानाचं समर्थन सत्य ठरणार नाही. ही सर्वात मोठी समस्या आहे की लोकांना वाटतं की अधिकार हेच सत्य आहे. नाही, केवळ सत्यच या निर्मितीतला, या अस्तित्वातला एकमेव अधिकार आहे.